हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. मी करते तो business तुम्हीसुद्धा करू शकता. कस्टमरांना बोलवायची गरज पडत नाही किंवा तुम्हाला कुठंही जायची गरज पडत नाही. कस्टमर तुम्हाला आपोआपच मिळत असतात. त्यासाठी आज आपला स्पेशल व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. आजच्या व्हिडिओ स्टार्ट टू एंडपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत नक्की आजच्या व्हिडिओ शेअरिंग करायचा आहे. आपल्याकडे स्किन केअर आणि हेअर केअरचे प्रोडक्ट मी सेलिंग करत असते. गेल्या खूप वर्षापासून मी हे प्रोडक्ट सेलिंग करत आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या साईड इफेक्ट नाही आहे. इझिली सर्व महिला यूज करत आहे आणि भरपूर सारे माझे कस्टमर आहे जे रिसेलिंगसुद्धा करत आहे. ज्या ऑफिस गोईंगचा लेडी आहे, ऑफिस गोईंगचा गर्ल्स आहे, ते सुद्धा माझ्याकडचे प्रोडक्ट सेलिंग करत आहे. यामध्ये तुम्हाला काही मेहनत करावी लागत नाही. याच्यामध्ये एक तुम्हाला महत्त्वाचं एक सांगते की भरपूर साऱ्या महिला असतात ज्यांना business करण्याची मनात आतुरता भरपूर असते, पण काही कारणास्तव पैशाचा विषय असतो किंवा घरामध्ये चालत नाही, बाहेर जॉब करणं त्यांना आवडत नाही, घराचं प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असू शकतात. त्या कारणाने भरपूर साऱ्या अशा महिला आहेत की त्यांना करण्यात मनात भरपूर इच्छा आहे, पण काही कारणास्तव करू शकत नाही. त्यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो त्यांच्यासाठी अगदी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही मेहनत करावी लागत नाही. अगदी झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही हा business करत असतात. यामध्ये तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. एक रुपया तुम्हाला खर्च करावा लागत नाही. ठीक आहे. ज्या वेळेला मी सुरुवातीला होती त्यावेळेला सुद्धा मी एक रुपया खर्च न करता हा business मी स्टार्ट केलेला आहे. जेव्हा मला कॉन्फिडन्स यायला लागला की ह्या गोष्टी मी सेलिंग करू शकते, माझे कस्टमर जसं जसं हळू वाढत गेले त्या त्यानुसार मी सर्व प्रोडक्ट हे माझ्याकडे स्वतः स्टोअर करायला लागले. आता कस्टमाइज करून मी सेलिंग करायला लागले. तर तुम्हाला तेवढी मेहनत काहीच करायची गरज नाही. तुमच्याकडे व्हॉट्सॲप आहे, व्हॉट्सॲप आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे. यामधनं तुम्ही कुठलं जरी तुम्ही ॲप यूज करत असाल, बाकीचे जरी यूज करत नसते, बाकीचं चॅनल्स ठीक आहे, बाकी बाकी ताई यूज नसेल करत, पण व्हॉट्सॲप मात्र सर्वच ताई यूज करत असतात, बरोबर. स्मार्टफोन सर्वांकडे आहे, तर त्यामध्ये फक्त प्रोडक्टची तुम्हाला पूर्ण लिस्ट दिली जाते. कुठलं प्रोडक्टचं काय आहे त्याचे पूर्ण एक्सप्लेन तुम्हाला दिलं जातं, कसं यूज करायचं, काय आहे, कशासाठी आहे, हेअरसाठी का स्किनसाठी, कुठलं प्रोडक्ट कुठल्यासाठी यूज आहे, पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला मिळतं. ठीक आहे, मराठीमध्ये मिळतं, इंग्लिशमध्ये मिळतं, तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण डिटेल्स प्रोडक्टची, प्रत्येक प्रोडक्टची तुम्हाला डिटेल्स मिळते. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमच्या व्हॉट्सॲप स्टेटसला फक्त ठेवायचं आहे आणि काहीच नाही.
आता तुम्ही व्हॉट्सॲप स्टेटसला आतापर्यंत काय ठेवतात, कोणाची बड्डे बड्डे पार्टी असली, सपोज कोणाची ॲनिव्हर्सरी असली, कोणाचं काही असलं तर तेवढं तुम्ही देवाचं काही स्टेटस वगैरे एवढं ठेवत असतात. ठेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यासाठी काही ऑब्जेक्शन नाही की तुम्ही business करताय म्हणून ते ठेवायला नको, असं काय नाही. एक आवड म्हणून आपण ठेवत असतो, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काही मिळतं का, त्याच्यामधनं काही इन्कम मिळतं, कोणाच्या ॲनिव्हर्सरीचे कोणाचे काही फोटो जर तुम्ही एक स्टेटसला लावत असतात तर त्यापासून आपल्याला आपल्याला काही मिळतं का? आपल्याला काहीच मिळत नसतं हे आपल्याला माहिती आहे, तरीसुद्धा एक आवड म्हणून आपण ह्या गोष्टी करत असतो, ठीक आहे. तो एक वेगळा भाग झाला, ठेवलं तर त्यांची त्यांची आवड असते, ठेवतात, तो विषय नाही आहे. पण त्यातल्या त्यातसुद्धा तुम्ही एक चार पाच प्रोडक्ट का असेना, सुरुवातीला एक चार पाच प्रोडक्ट तुम्ही त्याच्यामध्ये व्हॉट्सॲप स्टेटसला अपलोड करायचे आहे. तुमच्या व्हॉट्सॲपला तुमच्या ओळखीचे सर्व आहे, ज्यांचे नंबर तुम्ही सेव्ह केलेले आहे आणि सर्व तुमचे स्टेटस बघतात, बरोबर. एक वेळा बघणार, दोन वेळा बघणार तुमचं स्टेटस, तिसऱ्या वेळेला तुम्हाला विचारणार की ताई तुम्ही हे जे प्रोडक्ट ठेवतात ते काय आहे, कशासाठी आहे, कुठं मिळतात, ह्या सर्व कॉमन गोष्टी आहे जे तुम्हाला एक लेडीज विचारते. त्यानंतर ना तुम्हाला तेवढंच फक्त एक्सप्लेन करायचं आहे की ह्या गोष्टी मी माझ्याकडनं मी तुम्हाला मिळवून देणार, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की मागवून बघा, रिझल्ट खूप चांगले आहे. तुम्ही स्वतः, आणि मी एक याच्यामध्ये एक प्लस पॉईंट याच्यामध्ये असतो, जर तुम्हाला business करायचा असेल तर business करण्याच्या आधी तुम्ही स्वतः जर यूज केलं तर तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी आणि त्याहून इझी पडतं. हा माझा स्वतःचा अनुभव तुमच्यापुढे शेअर करते आहे. सुरुवातीला जेव्हा मी business करण्याच्या आधी हे प्रोडक्ट मी स्वतः यूज केले माझ्या स्किनसाठी, ज्या वेळेला मला बऱ्यापैकी रिझल्ट आला, जेव्हा माझ्या ट्रस्ट बसला, त्यानंतर मी स्वतः विचार केला की आपणही ह्या गोष्टी करू शकतो. सुरुवातीला मी काहीही इन्व्हेस्ट केलं नाही, एक रुपया मी खर्च केला नाही. सुरुवातीला मी सर्व प्रोडक्ट मी सर्व म्हणजे जे मला आवश्यक होते ते सर्व प्रोडक्ट मी स्वतःवर यूज केले. मला बऱ्यापैकी रिझल्ट आल्यानंतर कस्टमर जमा करण्यासाठी मला जास्त वेळ लागला नाही. त्याचं कारण म्हणजे आपण कुठलेही प्रोडक्ट जर स्वतः यूज केलं तर त्याचं एक्सप्लेन करण्यासाठी आपल्याला इझी पडतं, आपण इझिली एक्सप्लेन करू शकतो. जर आपण सपोज आपण ते प्रोडक्ट यूज केलं नाही आणि कोणाला जरी सेलिंग करायला गेलं तर त्यामध्ये काही बोलण्यामध्ये थोडीशी तफावत येऊन जाते. हे एक प्लस पॉईंट असतो. त्यासाठी सुरुवातीला एक करी एक का असेना स्वतः एकदा प्रोडक्ट यूज करून बघा, तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळाल्यानंतर तुम्ही इझिली दुसऱ्याला एक्सप्लेन करा. हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला रिझल्ट मिळाल्यानंतर तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये मिळणार, जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये उतरणार त्यावेळेला तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही किंवा कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देते आहे, ठीक आहे. तर काय व्हॉट्सॲप स्टेटसला तुम्ही ठेवलं की तुमचं कोण जरी असलं रिलेटिव्ह ते तुम्हाला विचारतील आणि त्यांचा विश्वास तुमच्यावर जास्त असतो, बरोबर. मग ते पण विचार करतात ठीक आहे बाबा मला एकदा मागवून द्या, मी यूज करून बघतो.
मग त्या त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काही इन्व्हेस्ट करून ठेवायचं नाही किंवा तुम्हाला आधीच प्रोडक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणून ठेवून घ्यायची अजिबात गरज नाही. तुम्हाला जेव्हा पण ऑर्डर असते त्यावेळेला तुम्ही मला सांगू शकता की ताई हे प्रोडक्ट आम्हाला हवे आहे या या ॲड्रेसवर. त्या ॲड्रेसवर मी डायरेक्ट तुम्हाला तिथं पाठवण्यासाठी तेवढी मदत करत असते सुरुवातीला. पण ज्या वेळेला फॉर्ममध्ये जो ॲड्रेस असतो त्यावर तुमचा ॲड्रेस असणार आणि तुमचाच फोन नंबर असणार, कारण की ते तुमचे कस्टमर आहे. त्याच्यामध्ये माझा फॉर्ममध्ये माझा मी ॲड्रेस टाकत नाही, कारण की तो तुमच्या थ्रू आलेला कस्टमर आहे आणि त्यांना फॉर्ममध्ये तुमचाच ॲड्रेस किंवा तुमचाच नंबर त्यांना दिसायला हवा. त्यासाठी त्यामध्ये पण तुम्ही जरी मला ऑर्डर केली तुमच्या कस्टमरांची तरीसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे समोरच्या व्यक्तीला समजणारच नाही की यांनी यांच्याकडनं मागवलं की त्यांच्याकडनं, कारण की हे सोशल मीडिया आहे. कोण कुठून मागवलं काय मागवलं याच्यामध्ये कोणी काही इन्क्वायरी करत नाही. ज्यांना ज्यांच्याकडचे प्रोडक्ट पाहिजे असतात ते ऑर्डर करतात, त्यांच्यापर्यंत पोचतात आणि ते यूज करतात. ठीक आहे. आता तुमचे जर कस्टमर आहे तर सर्व तुमच्या कस्टमरांचे मला तुम्ही ॲड्रेस सेंड करायचे आहे. तुमचा सर्व ॲड्रेस तुम्ही मी तुम्हाला जी जी पण ऑर्डर आहे ती सगळे ऑर्डरमध्ये तुमचं पूर्ण तुम्हाला पॅकिंगमध्ये त्यांच्या ॲड्रेसपर्यंत मी पोचवते. फॉर्ममध्ये तुमच्या ॲड्रेस असणार. ठीक आहे. एवढी मदत मी जोपर्यंत तुम्ही प्रॉपर होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला मदत करत असते. मग ज्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढून जातो त्यानंतर तुम्ही इझिली करू शकता. तुम्हाला पूर्ण ह्या गोष्टी शिकवायची गरजच पडत नाही. आता बाकीचा ताईंचा क्वेश्चन असेल की ताई भरपूर साऱ्या महिला आहे जे हे प्रोडक्ट सेलिंग करतात किंवा आम्हाला जमणार नाही. याच्यामध्ये जमण्यासारखं काहीच नाही. याच्यामध्ये काही खूप तुम्हाला हाय क्वालिफिकेशन पाहिजे किंवा खूप सारं तुम्हाला शिकायची गरज आहे असं अजिबात नाही. बोलण्याची कला तर सर्वांमध्येच असते, त्यासाठी काही स्पेशल आपल्याला कोर्स करावा लागत नसतो. ठीक आहे. तर सुरुवातीला तुम्हाला जास्त एक्सप्लेन करायची गरज नाही आहे आणि तुम्ही स्वतः जर यूज करून घेतलं ना तर तुम्हाला शिकवायची पण गरज पडत नाही. आला लक्षात? तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायचा आहे की आपण business करत आहे, दोन गोष्टी आपण बोलण्यासाठी तत्पर असायला पाहिजे. दोन गोष्टी आपण ज्या आपण समोरच्याला एक्सप्लेन करतो आहे त्या गोष्टी त्यांच्या आतपर्यंत पोचायला पाहिजे. थोडंच बोलायचं आहे, खूप बोलायची गरज पडत नाही. दोन शब्द पण तुमचे अगदी त्यांना विश्वास करून जातील असल्या गोष्टी जरी ते तुम्ही बोललात तेवढंच इनफ आहे. त्यांच्या घरी जाऊन किंवा त्यांच्याकडे काही सांग म्हणजे स्पेशली त्यांच्याकडे तुम्ही जाणार, एक्सप्लेन करणार थोडं, असं करायची अजिबात गरज नाही. तुम्हाला फोनमधनंच बोलायचं आहे आणि काहीच करायचं गरज नाही. ठीक आहे. तुमचा व्हॉट्सॲपचा एक जरी मेंबरने जर घेतलं प्रोडक्ट, सपोज एक जरी मेंबरने प्रोडक्ट घेतलं, त्यांना बऱ्यापैकी रिझल्ट मिळतो, बरोबर. म्हणजे तुम्ही विचार करणार की ताई आमच्या व्हॉट्सॲप व्हॉट्सॲपला जेवढेच मेम जेवढे मेंबर आहे तेवढे मग मेंबर किती लोकं घेतील, वारंवार नाही घेणार, असं भरपूरांची क्वेश्चन सुरुवातीला असायचे. जे माझे रिसेलर आहे त्यांचा अनुभव मी तुमच्यापुढे शेअर करते आहे. तर तसं काही नसतं. सपोज तुमचं एक मामाच्या मुलगी म्हणा, मावशीची मुलगी म्हणा, जी पण आहे, सपोज तिने तुमच्याकडचं प्रोडक्ट घेतलं, बरोबर? तिने तुमचं प्रोडक्ट घेतल्यानंतर तिने यूज केलं, यूज केल्यानंतर तिला बऱ्यापैकी रिझल्ट मिळाला. तिचा फेस बघितल्यानंतर तुमची मामाची मुलगी, तिची नणंद वगैरे कोण असेल, बरोबर, तिने तिचा फेस बघितला, मग ती म्हणणार वहिनी तुम्ही कुठनं आणलं, मला पण हवं होतं. परत तुमचा एक कस्टमर वाढला, तिने यूज केलं, तिची कोण रिलेटिव्ह असेल, तिची कोण रिलेटिव्ह असेल. तर तुम्हाला तुम्ही जरी ओळखत नसेल पण तुम्ही ज्यांना प्रोडक्ट दिलेला आहे त्याच्या थ्रू ती लिंकद्वारे ते एकमेकांची एकमेकांची साखळी असते रिलेटिव्हची, बरोबर? त्यानुसार तुमचे हळूहळू हळूहळू तुमचे कस्टमर वाढत जातात. आणि सुरुवातीला जास्त मार्जिन ठेवायचं नाही, एक पन्नास रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये जरी एका प्रोडक्ट मागे मिळाले तरीसुद्धा आरामात तुम्ही बऱ्यापैकी इन्कम महिन्याला कमवू शकतात. हा मी स्वतःचा अनुभव तुमच्यापुढे मांडते आहे आणि खास हा व्हिडिओ त्यासाठीच आप मी घे त्यासाठी आजचा व्हिडिओ मी स्पेशल business वरती बनवलेला आहे, कारण की भरपूर साऱ्या कस्टमरांचे मला मेसेज असतात, पण त्यांचा मनात हीच भीती असते की ताई आमच्याकडे पैसे नाही, आम्ही इन्व्हेस्ट नाही करू शकत, आम्हाला business करण्याची भरपूर इच्छा आहे पण नाही करू शकत. तर त्यांनी बिनधास्त राहायचं आहे. यामध्ये तुम्हाला काही काहीही इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. झिरो investment वर तुम्ही काम करा. बसल्या बसल्या घरामध्ये फोन धरूनच तुम्हाला काम करायचं आहे आणि काहीच करायचं नाही. महिन्याला नेट पॅक मारतात, तुम्ही काही काम करतात का त्यासाठी तुम्ही नेट पॅक मारतात? काहीच करत नाही, पण एक विरंगुळा म्हणून एक सहज फोन बघण्यासाठी तुम्ही नेट पॅक यूज करत असता, ठीक, यूज करा. तर त्यासाठी तुम्ही चांगल्या कामासाठी जर यूज केला तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होत असतो, ठीक आहे. तर त्यासाठी मेहनत जास्त काहीच करायची गरज नाही, इझिली तुम्ही business करू शकता, ठीक आहे. रोज रात्री दहा वाजता माझे यूट्यूब चॅनलवर लाईव्ह असतात, त्यासाठी सर्वांनी आवर्जून लाईव्हला जॉईन करायचं आहे आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की व्हिडिओ शेअरिंग करायचा आहे. तर business करण्यासाठी तुम्हाला खूप सारं काही एज्युकेशन लागतं असं अजिबात नाही. माझ्याकडचे असे भरपूर सारे कस्टमर आहे जे जॉब करून सुद्धा साईड बाय साईड हा business करत आहे आणि बऱ्यापैकीची महिन्याची इन्कम त्या घेत आहे.